या काय माझ्या बायकोचं नाव सातबाराशी कारला ना कवडी मोजा चेक आम्हाला इथं भिकारी समजलाय का? नको तुमचा चेक.
आई, मी तुझ्या भल्यासाठी इथं घेऊन आलो चेक, तू माझी इन्सल्ट करता.
शेवले डेंजर ना बोट तोडला. होय, काय आला?
या आयडीला काय problem आहे, पासवर्ड मला माहिती, तिला माहिती आहे, तर तो पासवर्ड इनकरेक्ट दाखवतो, तोच पासवर्ड जरी इनकरेक्ट दाखवतो.
And action.
डेंजर तर
बस खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो,
नशीब खाली होता. हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपल्या स्वप्नील मात्या शूट आहे सॉंगचा, तर मी चाललोय तिथं. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही असा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, आता भेटूया आपण शूटच्या लोकेशनवर. बाय. तर पोहोचलो आम्ही शूटच्या लोकेशनवर. बघू शकता आपली मॉडेल हेमाताई. काय काय स्वप्नील भाई, हिरो दिसत रे एकदम, अगदी हिरो. ओके गाईज, बघा फायनली कॅमेऱ्याची पूजा करायला घेतले. बघू शकता तुम्ही. ओके हेमा काय लय लाजतं. गाईज, पब्लिक मोरया.
नाही नाही
फोडा तुम्ही, फोडा रे,
नाही नाही, फोडा फोडा.
घ्या घ्या घ्या. ना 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 नका नको
नाही नाही, घ्या ना घ्या ना.
फोडा कोणीतरी.
ना ना एक मी फोरला ना आता एक एकच.
ना चेतन
Three two one start. Okay,
hero
क्या मूड है देखो पीछे.
लाईट मारचं काम वाटतंय. गाईस बघा, फायनली फर्स्ट टेक लागलेला आहे. बघू शकता आता तुम्हाला.
Three two one start.
बंद झाली गाडी.
भाई फ्रेम से बाहेर निकल जा.
गाड़ी फ्रेम से बाहर गई. वो इधर से अभी फ्रेम में लेने तो वो गाड़ी
थांब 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 थांब.
हाँ भाई यार
को चिपका के लेने बोले ना वैगनर को चिपका के, मतलब थोड़ा ये इसमें लेने बोले.
गाड्या जरा पुढे लावा ना जरा सगळं.
ये देखो बहुत ज्यादा
अच्छा अच्छा.
ठीक से करो रे.
खाली नहीं चाहिए, समझ रहे? ये देखो इधर से इतना पूरा ये जाके ये पूरा रिकामे फ्रेम में जा रहा है, आउट जा रहा है फ्रेम.
बस
बस
बस,
कितना आगे लाया
जास्त पुढे आलो ना.
वो फ्रेम के बाहर गया, बहुत आगे लाया भाई, बोला ना तेरे को मैं
<laughs>
थोड़ा वो
गाडी अशी क्रॉस झाली एक लेवल पाहिजे.
तू बस चालवाला आता काय, तू बस चालव गाडी.
मी बसू घे.
आगे आ गई गाड़ी, उनको मैंने स्टॉप बोल दिया उधर
एक काम करा, गाडी जाऊ रिक्षा मी येऊ.
घे रिक्षा चाल.
ये फ्रेम बराबर.
त्यामुळे येते रे.
एक्शन. बस थांब, बस देखते देख लो ये बस
प्रॅक्टिस करा आताच, नीट बोला. बंटी व्हायचा आहे का मग काय? जमत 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 जमत. मग आई शूट चालू आहे, रिहर्सल चालू आहे यांचं, शिकतात कॉलिंग. बघा लाईटच गेलाय मधीन मधीनच जुगाड केले होय.
शक्कर शिंगाची
होय म्हणते जुगाड बघ काय केले, बादली बसवले व्हायला.
थोडा मागे करा याला.
पण जंगल चिकन आहे हा.
हा ना.
हा मागे करा.
हा त्या त्या त्याला याला याला.
काय?
हा बस, त्याला पण करा बस.
आपले काम आपले दोन
बरोबर.
असं मांडी
नाही दिसतोय कोण उभं. अँड ऍक्शन.
घास भरतो तुला. तू मस्त असं मस्त मस्त आहे.
ए इथे नको बघू.
हम्म
थांबा, मैं मैं उसको ऍक्टिंग बताते हैं.
गिल पटापट. नाचो होय, नाच नाचो. सावकार दिसत ना
भाई
कडक.
ब्लॉगर भाई.
हे चला माग.
जमतं जमतं.
मैं क्या बोल रहा हूँ, लाइट की वजह से ये नहीं होगा ना, फैन और लाइट.
मग आई पब्लिक शूटला फॅन बंद केलं दादानी,
अरे वो
टेन्शन आलं वाटतं याला.
लाव रा तिथून चला.
गँग बसली वरती, चिल्लर पार्टी. नीट करा बाबा नो.
मी काय बोलतोय, तिकडे बोलणार ना एक त्यांना बोलवते उभा राहा फक्त, नका ऍक्शन करू.
And action. आए देखो. ओके बस अभी इधर तक तुम्हारा लास्ट.
गाईस तर बसलो आम्ही जेवायला सगळी गँग. बाबा उदय भाई आपला जेवता उपास वाटतं.
राईस खायला
विजय दादा, हा विजय दादाचे चायनीज कॉर्नरवरून आणले चायनीज.
चायनीज कॉर्नर वरून आणलं.
काय स्वप्नील भाई, आपण सगळी जेवता ही बघ काय खात, चिप्स खात गे. तर अजून घेतं का लिंगड येतं आता बनवायला घे, कापायला घेतले. हो
ऐका ना, पहिले याला हात भाच्या त्याला बोला, नंतर याची जास्त पहिले याला भाच्या.
नाही मारू. ए भाचाना टपलाव टपलाव भाचाना जास्त बोलता काय. बायसेप मध्ये दाब.
आम्ही मामाला आमच्या पदरात पाडलं. अरे कधी जाताय मामा?
भाई मला नको घेऊ ब्लॉग मध्ये.
जय मामाश्री. यात्रा घेता.
थांबा थांबू, मला घेऊ दे जरा.
ए, तू सही गेली तुला रत बस.
मामी
मामीला असत.
चलो भाई फटफट.
मामीला जाऊ मामी, मामी त्याला जाऊ आता.
मामी
देना भाई, ये ये देना लाइट सही से देना खाली.
कसली पोच दिले बा, भारी काढा.
अरे बाबा, काय आला तुला?
फायटिंगला जमली बाई.
फायटिंगला गेल्यावर तर करा तू मग आज तर गेल्यावर तर पाणी बघ डोळ्यात. नाचा दोघं मारा एकमेकाला.
चलो.
कशी लढता, कशी ऍक्टिंग सांगा परत सांगा आता.
नाही म्हणते नाही.
कैसा लेने का?
पहिला तुमका आने के ठिकाणी
मागं त्या बाजूला.
कसं काय?
तेच कसं तुझं मागं त्या बाजूला.
उभं आहेत केस.
मैं बोली हटा भाई.
का वॅक्स नाही होती?
तुम्ही लावला मागाशी बिनकामाचा.
बोला भाऊ.
गाईस, ते
ओके चलो कैमरा ये वो दिख रहा है उधर से बैक ऊपर लगेगा.
तुझे मुलं मुलं टाकली हो लोक तुम्ही. वाट लावली.
नाही नाही लाल
और इधर की भी लाइट चालू करो ना ऊपर की.
हे बघ. डाय डाय लढ आता काय.
मैं क्या बोलता हूँ, इधर की लाइट चालू करो ना ये.
हा, लाल बिल
ऍक्शन.
थोडेसे असं द्या या तुम्ही.
And- ऍक्शन.
गले लग जाओ, बसा.
या तुम्ही.
जेवून घ्या. नाचू झाले हिरो म्हणून काम पच्चीस नाही तर पचास.
फिर से फैन रुको, फैन का फ्लिकर ये हो रहा है.
फॅन घूम रहा है बीच बीच में, बरोबर. फॅन मुलं गोंधळ झालता.
आता समजलं ना? ठीक आहे.
रिवर्स.
थांब थांब, फॅन बंद.
रिवर्स घ्याय टाक.
दादा दादा, अशी दाखवा राखी अशी वरती. दादा, लगेच ते तुम्ही बोल पहि- पुढे पुढचं काय बोलायला दाखव ते तुम्हाला असं करतील. हा हा दादा, राखी करा पुढाशी. हा
माझं रिएक्शन.
तुमचं रिएक्शन करते ना तर तुम्ही म्हणजे असं तुमचं reaction
सिंपल केला शिकार.
तो हे केला ना,
ऍक्शन.
मला माहिती, तिला माहिती आहे. तर तो पासवर्ड इनकरेक्ट दाखवतो, तोच पासवर्ड जरी इनकरेक्ट दाखवतो.
Okay okay.
चला तुम्हाला एकदा जा.
डेंजर लढता.
बस खडे राहो.
नशीब खाली होता.
खडे रहो ना इधर पे.
होय. जमतंय acting.
Okay चलो.
हेच आता आम्ही आलो दुसऱ्या लोकेशनवर, बघू शकता. हेमा शेठ शेवटचं लोकेशन डायरेक्ट उलिया चेंज बंद.
शेवटचा लोकेशन आहे. ए माझी लाईट.
याचा डोळा चमकायला लागला लाईटी मुलं. काय बोलशील तू?
चिकना आहे, चिकना.
चिकना आहे काय? यातून डोळा चमकतात लाईटी.
दिवस.
चला आता इथं.
क्या पहले वो तुम ये मुंह पे मारते हो एक ये था ना, क्या बोलते हैं?
चला काहीच आता इथं टेक लागणार आहे, दाखवतो तुम्हाला मी.
साइन करने का था वो वाला
आवडा आवाज कमी टाकतो.
कारला कवडी माझा चेक मला
ते सगळं म्युटेड आहे,
हा, फक्त आपल्याला बोलत लगेच फाटतं.
बोलत नाही का माहिती?
सगळं अंडी भांडी पोरार खराच पारला. चेक पेपर भरला किंवा चेक भरला.
एकदम एग्रेशन में भाई.
ये यांची गिल्ड.
चलो चलो.
एक मिनट तुम्हाला ना ये ये अगर चेक फट गया ना, फिर बाद में वापस ये नहीं.
चलो.
चलो ठीक है,
दोन मिनिट खाली.
लाईट मार नीट.
बंद भाई.
हुशार आहे, हुशार.
पबजी.
पबजी हुशार आहे का?
मी असं उठलं ना का तू माझा हात पकडतो.
दादूस.
मग मी तुला तुझा हात झटका आणि निघून जाईल.
दादू फुल आएगा इसमें, हाफ ही आएगा, स्पेस नहीं है पीछे से.
आपण चेकचा फेकताना घेऊ.
बस फेंक के ये कर दो ना दादू, बस फेंक के उधर खत्म.
फेका डायरेक्ट शॉर्टकट मध्ये.
गुस्सा ऐसा आके गुस्से से निकल जाता है वो सीन दिखेगा ना, म्यूजिक म्यूजिक बजेगा ना,
ठीक है, दूसरा
तो दूसरी टेक, हा.
एक बार यहाँ से लेंगे, दूसरा जाते.
काय झालं रे? तुला बोलवायला आलता तुषार. तुषार बोलवायला आलता. मी बोललो तुषार आहे हुशार, हे बोलतो पबजी मध्ये आहे हुशार.
सगळी बिझी होऊन पबजी.
पबजी.
पबजीचा ट्रेंड पुन्हा एकदा चालू झाला.
हो काय?
तो नाही हातात देतो ना.
हाँ चलो.
फक्त
कोण बघत नसेल तिथे.
Roll camera.
मी फक्त सही करतो.
बरोबर.
बाजू.
कोण बघत नसेल.
Roll camera.
द्या कोणतरी.
तुम्ही घ्या आणि
तुझ्या हातात दिला ना तर तुम्ही हिसकून.
तू मला दे, मी बघीन. केवळ माझी हिसकून घेईन मी.
हिसकून घ्यायचा.
माझ्या बायकोचं नाव सातबाराशी काढला.
चेक देता म्हणा.
माझ्या बायकोचं नाव सातबाराशी काढला, कमडी मला चेक आम्हाला देता तुम्ही का? आम्हाला भिकारी समजलं का? नको तुमचा चेक मला की असा फारा.
लगेच फेका, बरोबर. ओके ओके भाई.
असं मागडे का? असं मागडे का?
डायरेक्ट मारतो.
हारलेला सीन जो येईल ना तो वाटल्यास तुकडं गोळा करू आपण आणि चेक द्या कारण नुसता.
या काय, माझ्या बायकोचं नाव सातबाराशी काढला ना, कवडी माझा चेक आम्हाला देता, भिकारी समजलाय का? नको तुमचा चेक.
आई, मी तुझ्या भल्यासाठी इथे घेऊन आलो चेक, तू माझी इन्सल्ट करता.
शेवले डेंजर ना बोट तोडला. होय, काय आला? हिरोईन, हिरोईन इसके मम्मी.
मम्मी, आई.
आई.
आईचे लागेंग.
आईचे लागीन हाताला.
लागेंग पण दुखापत होईल.
दादूस, पप्पाच्या वरली पोरं आले तेव्हा बापूस. हा, बरोबर ना? आठ सहावीला असतानाच वाटत, पाचवीला. पोरा कधी आली एवढी मोठी?
दहावीपर्यंत माझ्याच होता, तेव्हा लगीन झालं.
हा
पहिली कशी पाण्याला लावायची लागते.
हा ना, पाळण्याला असताना लगीन लावला. मामा गया घरी जा मामा.
मला माहिती आहे कशाला आले ते.
चलो भाई, लाइट दो.
काय ऍक्शन ना?
पैसे दे. हा.
अरे यार.
पाय कर.
मेरे को मतलब
आम्हाला भेटायला नाही काही भाऊ. मामा,
चलो ना दादा, देखो ये.
लो ना.
जे लाईट माझं काम नाही ना आता.
डायरेक्ट पैसा देंगे. चलो, रोल कैमरा.
आज बाहेर तर बाहेर.
नाही बोला मम्मी, मामा आला.
मत ज्यादा बाहेर मत डालो. And action.
ताई.
अरे अरे, घसरलं दोघं. अरे असती, अरे असती, अरे असती खावा. अरे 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 हो. फुल एन्जॉय चालले, मजा आली ना? कसलं खाता
ये सीन भी जरूर है.
अख्खी बेटी खाली वाचायची. होय, कशी होय. पोरा कशी आहे? दहा दिवस जेवली ना वाटत. दहा दिवस जेवलंच ना तिला वापस नाही.
बापू जातो डगरी उचलायला.
लाईट उचलले आता.
तुम्ही आहे ना, तुम्ही टीव्ही बघता, टीव्ही चालू करा पहिले ना.
नहीं नहीं नहीं.
नाही, टीव्ही देखो, मी असं केलं.
झुंपरली.
बस.
अरे हो, जे कवरा खातस.
आता पेन होतं नाही कुठं?
दे भाई.
गाईस, तर फायनली आमचं शूट कम्प्लीट झालेलं आहे. मोरया.
खूप सपोर्ट करा आमच्या व्हिडिओला, खूप शेअर करा आणि खूप भारी म्हणजे सगळे काम एन्जॉय केला.
लय एन्जॉय केला आम्ही सॉन्ग मध्ये.
जाम मेहनत घेतलेली आहे सगळ्यांनी.
सगळी
सकाळी आठ वाजता आलती.
डायरेक्टरला बोलू.
नऊ वाजता.
डायरेक्टर.
साडेआठ वाजले बघा.
आमचे
चॅनलचा डायरेक्टर बघा गाईस, आमचं नाव सांगा चॅनलचं आपल्या.
तर आपल्या चॅनलचं नाव आहे सिंगर विजय मुकादम. या चॅनलवर अं, हे गाणं तुम्हाला दोन तीन दिवसात अं, बघायला मिळेल. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा.
गाणे कसं वाटलं हेही शेअर कमेंट कमेंट करून
कमेंट मध्ये सांगा.
आणि खूप सारं शेअर करा.
नक्की सांगा.
चलो, चला गाईस, बाय बाय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाय.
बंद करो.